श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
महादेव आणि गणपतीला वाहतात शमीचे पानं. महादेवाच्या पूजेचे खास महत्त्व असते. शिवलिंगावर वेगवेगळ्या वस्तू अर्पित केल्या जातात. शिवपुराणानुसार महादेवाच्या पूजेत फुलपानांचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंगावर बेलपान, बिलपत्र सर्वच वाहतात, पण त्याचसोबत महादेवाला शमीचे पान देखील अर्पित करायला पाहिजे. खास करून शमीचे पान शनीला वाहिले जातात, पण हे पान महादेवाला आणि गणपतीला देखील अर्पित करू शकता. तर जाणून घ्या शमीच्या झाडाच्या काही खास गोष्टी. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीरामाने केले होते शमीच्या वृक्षाचे पूजन. शमीला पूजनीय मानले जाते, त्याचे एक कारण म्हणजे लंकावर विजय मिळवल्यानंतर श्रीरामाने शमीच्या वृक्षाचे पूजन केले होते. एक अजून मान्यतेनुसार महाभारत काळात पांडवांनी आपल्या अज्ञातवास दरम्यान शमीच्या वृक्षात आपले अस्त्र शस्त्र लपवले होते. यामुळे शमीचे फार महत्त्व आहे. असे वाहायला पाहिजे पान. श्रावण महिन्यात रोज सकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन तांब्याच्या लोट्यात गंगाजल किंवा पवित्र जलमध्ये गंगाजल, तांदूळ, पांढरे चंदन मिसळून शिवलिंगावर उनम शिवाय मंत्र बोलत अर्पित करावे. जल अर्पित केल्यानंतर महादेवाला तांदूळ, बिल्वपत्र, पांढरे वस्त्र, जानव आणि मिठाईसोबत शमीचे पान अर्पित करावे. शमीचे पान चढवताना हे मंत्र म्हणावे. अमंगलानाच शमनी शमनी दुष्कृत्यच दु स्वप्रनाशिनी धन्या प्रपदेह शमी अशुभाम. शमी पत्र वाहिल्यानंतर महादेवाला धूप, दीप आणि कर्पूरने आरती करून प्रसाद ग्रहण केला पाहिजे. गणपतीच्या पूजेत देखील तांदूळ, फळ, फूल, शेंदूर सोबत शमीचे पान वाहिला पाहिजे. गणपतीला शमीचे पान वाहताना हे मंत्र बोलायला पाहिजे. मंत्र: त्वत्प्रियाणी सुपुष्पाणी कोमलानी शुभानी वै शमी दलानी हेरंब गृहाण गणनायक. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.